बऱ्याच जण म्हणत होते की यांच्या मग खाऊ कोण घालतं, गाड्या कोण पाठवतं,
की जे कोण काय करतंय हे कदाचित पाटलालाही माहीत नसेल की कोण जेवण देतंय, कुठून भाकरी येत आहेत, कोणाला सर्व केल्या जातात, कोण खातंय. दुपारी ज्या भाकरी आल्या होत्या त्या आजूबाजूच्या खेड्यातून आल्या होत्या. दुपारपर्यंत भाकरी आता संपलेल्या आहेत. तिथं बाजावरती भाकरी होत्या, पिठलं इथं केलं होतं, ठेचा चटणी गावागावातून आला. संध्याकाळचं पुलाव भात आणि लापशीची तयारी आम्ही सध्या इथं करत आहोत. कोणतरी काहीतरी स्पॉन्सर करतंय अशातला काही प्रकार नाही आणि लोकांच्या कामातून तयार झालेलं आंदोलन आहे, लोकांनी निर्माण केलेलं आंदोलन आहे.
दादांनी ज्या ज्यावेळी मराठा समाजाला हाक दिली त्या त्यावेळी समाज हा दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. ते म्हणणाऱ्याला म्हणू द्या, हरकत नाही. ज्यांना वाटतंय समजा गर्दी कमी झाली किंवा पाटलांची हवा कमी झाली त्यांनी आंतरवालीत येऊन पाहावं. मराठ्याचं जनसागर बघून नक्कीच त्यांना चक्कर येईल.
आता हे काय आमच्या हात हे पाहिले ना तुम्ही, आता हे हात काय, कोणी कांदे कापू राहिले, कोणी मिरच्या कापू राहिले, नाही का, हे बटाटे कापू राहिले.
दोघांची घ्यायची.
मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण चालू. बरेच जण म्हणतायत की त्याच्या पाठीमागे कोण खर्च करतंय, कोण पैसे लावतंय. काय सांगाल बरं एकंदरीत ज्या पद्धतीने हे सगळं चालू आहे?
सर तुम्हाला मी सांगू इच्छितो, दुपारी ज्या भाकरी आल्या होत्या त्या आजूबाजूच्या खेड्यातून आल्या होत्या. दुपारपर्यंतच्या भाकरी आता संपलेल्या आहेत. तिथं बाजावरती भाकरी होत्या, पिठलं इथं केलं होतं, ठेचा चटणी गावागावातून आला. आता संध्याकाळचं जे जेवण आहे ते आम्ही परतूरकरांनी म्हणजे महेश भाया नळगे, गणेश नाना नळगे आणि सगळ्यांनी मिळून हे जेवण इथं संध्याकाळचं पुलाव भात आणि लापशीची तयारी आम्ही सध्या इथं करत आहोत. म्हणून पाटलाच्या आंदोलनाला कुठून तरी ताकद मिळते, कोणतरी काहीतरी देतंय, कोणतरी काहीतरी स्पॉन्सर करतंय, अशातला काही प्रकार नाही. ही स्वयंस्फूर्त भावना आहे आणि लोकांच्या कामातून तयार झालेलं आंदोलन आहे, लोकांनी निर्माण केलेलं आंदोलन आहे.
आता या ठिकाणी परतूर तालुक्यातून किती जण आले आहेत आणि कशा पद्धतीची एकंदरीत सेवाच म्हणावं लागेल या ठिकाणी, कशा पद्धतीची सेवा असणार आहे?
म्हणजे जवळपास पन्नास लोक इथं परतूरमधून आलेले आहेत आणि याचा जो सामान, किराणा सामान आहे तो महेश नळगे यांनी दिलेला आहे. आम्ही सगळं इथं तयार करून रात्री जेवढी काही मंडळी आंदोलनस्थळी भेट देणार आहेत किंवा आंदोलनाला साठी थांबलेली आहेत किंवा आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी थांबलेली आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठी व्हेज पुलाव आणि लापसी आम्ही सर्व करणार आहोत. सगळ्यांना इथं रात्री जेवण जेवू घालणार आहोत.
म्हणजे आंतरवालीत आलेला कोणताही बांधव हा उपाशी राहतो?
बिलकुल सकाळपासून संध्याकाळपर्यंत आलेला एकही बांधव इथं उपाशी राहता कामा नये याची दक्षता समाज घेत आहे. ते भलेही कुठल्याही समाजातून सपोर्ट करण्यासाठी आलेले असोत आणि कुठल्याही भागातून आलेले असोत, त्या सर्वांसाठी इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आता आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, मंडप आहे, या सगळ्या आपल्या समाज बांधव खूप केले जातो.
सगळं काही समाज करतो. इथं येणारे असंख्य हात असे आहेत की जे कोण काय करतंय हे कदाचित पाटलालाही माहीत नसेल की कोण जेवण देतंय, कुठून भाकरी येत आहेत, कोणाला सर्व केल्या जातात, कोण खातंय, मंडप कसा उभा राहतोय, ही सगळी यंत्रणा गेल्या वर्ष दीड वर्षापासून अविरतपणे चालू राहते.
खूप चांगला असा प्रतिसाद या उपोषणाला मराठा बांधवांनी दिलेला आहे. दादांनी ज्या ज्यावेळी मराठा समाजाला हाक दिली त्या त्यावेळी समाज हा दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आज आपण सर्वांनी बघितलं असेल, सकाळी आठ वाजल्यापासून किंवा किंबहुना रात्रीसुद्धा समाज बांधव आलेले आहेत आणि आज सकाळपासून कंटिन्यू रांगाची रांगा आंतरवालीकडं येताना आपल्याला पाहताना दिसत दिसत आहेत.
काही जण म्हणत होते आता हवा कमी झाली, लोक येत नाही, गर्दी होत नाही.
नाही, ते म्हणणाऱ्याला म्हणू द्या, हरकत नाही. ज्यांना वाटते समजा गर्दी कमी झाली किंवा पाटलांची हवा कमी झाली त्यांनी आंतरवालीत येऊन पाहावं. मराठ्याचं जनसागर बघून नक्कीच त्यांना चक्कर येईल, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
आता काही जणांना तुम्ही सुद्धा कोणती प्रमाणपत्र शोधून देण्यामध्ये मदत करत आहात, तर काय सांगाल बरं, अनेकांचे सापडत नाही यासाठी काय करावं लागतं?
ज्यांच्या सापडत नाहीत ह्या न सापडण्याला फक्त प्रशासनच जबाबदार आहे. प्रशासनानं जर समजा जुने जे काही दस्तावेज आहेत हे जर व्यवस्थित जर तपासले तर निश्चितच बऱ्याचशा गावामध्ये अजूनही कुणबी नोंदी सापडतील एवढा विश्वास आम्हाला आहे. कारण आताच आमच्या खांडवीवाडी आणि खांडवीमध्ये जन्ममृत्यू जे रजिस्टर आहे ते सापडलं आणि त्या माध्यमातून जवळपास तीन हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील एवढ्या नोंदी तिथे सापडलेल्या आहेत. आजपर्यंत जवळपास मीच माझ्या माध्यमातून जवळपास पंधराशे प्लस वंशावळी बनवून दिलेले आहेत आणि काल एक हजारावं प्रमाणपत्र आम्ही लाभार्थ्याला दिलेलं आहे. तर दादाची जी मागणी किंवा शिंदे कमिटीनं आणखीन नोंदी शोधाव्यात तर त्या जर शोधल्या तर शंभर टक्के बऱ्याचशा गावामध्ये आणखीनही कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतील.
काय सांगाल बरं, बरेच जण म्हणजे टीका करत होते की कोण आहे काय आहे, कोणाचा तरी हात आहे, हे सगळं पाहून काय वाटतं?
आता हे काय आमच्या हात हे पाहिले ना तुम्ही, आता हे हात काय कोणी कांदे कापू राहिले, कोणी मिरच्या कापू राहिले, नाही का, हे बटाटे कापू राहिले, हे असं आहे. आता बऱ्याच जण म्हणत होते की यांच्या मग खाऊ कोण घालतं, गाड्या कोण पाठवतं. तर आता बघितलं आपण हे परतूरचे ब बांधव या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने हे घेऊन आलेले आहे. अशा पद्धतीने प्रत्येक जणांनी आपले आपले हे वाटून घेतले दिवस. आता आज संध्याकाळी हे परतूरचे बांधव हे पुलावर राईस आणि ते देत आहेत. उद्या सकाळी दुसरं गाव करते, उद्या संध्याकाळी दुसरं गाव करते, अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. हे कोणाच्या आमच्या एकट्याचं घरचं काम नाही, जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही आणि जरांगे पाटील एवढ्या लोकायला खाऊ घालू शकत नाही. तर इथं समाज उतरलेला आहे आणि जिथं समाज उतरतो तिथं जीत ही नक्की असते. तशा पद्धतीने आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. पाण्याच्या बॉटल ज्या आहेत, तर काल आपण बघितलं, काल एक ट्रक भरून पाण्याच्या बाटल्या कोणीतरी पाठवलेले आहे. तसे गाड्यांचे अ, म्हणजे पाण्याच्या बाटल्या आहे, ते सगळं उत्स्फूर्तपणे समाज बांधव हे पा- पाठवतात.